तुम्ही जर ए टी एमचा वापर करत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी. एक मे दोन हजार पंचवीस पासून ए टी एम नियमांमध्ये मोठे बदल होणार आहेत, ज्यामुळे पैसे काढणं आणि बॅलन्स चेक करणंही महागणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की हे नवीन नियम काय आहेत, किती फीज वाढणार आहे आणि याचा तुमच्या दैनंदिन जीवनावर कसा परिणाम होणार आहे. चला तर मग सुरुवात करूयात. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BAKHARLive. भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजेच आर बी आय आणि National Payments Corporation of India म्हणजेच एन पी सी आय यांनी ए टी एम व्यवहारांवरील इंटरचेंज फी वाढवण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे एक मे दोन हजार पंचवीस पासून ए टी एममधून पैसे काढणं आणि बॅलन्स तपासणं यासाठी तुम्हाला जास्त पैसे मोजावे लागणार आहेत. नवे शुल्क किती असणार आहेत? सध्या दुसऱ्या बँकेच्या ए टी एममधून पैसे काढण्यासाठी प्रति व्यवहार सतरा रुपये शुल्क आकारलं जातं, पण एक मे पासून हे शुल्क वाढून एकोणीस रुपये होणार आहे. बॅलन्स चेक करणं किंवा मिनी स्टेटमेंट पाहण्यासाठी सध्या सहा रुपये शुल्क आहे, ते आता सात रुपये होणार आहे. काही बातम्यांनुसार मासिक मोफत व्यवहारानंतर एकूण शुल्क तेवीस रुपये प्रति व्यवहारापर्यंत जाऊ शकतं, ज्यामध्ये जी एस टीचा समावेश आहे. यामध्ये मोफत व्यवहारांची मर्यादा काय आहे? तर तुमच्या स्वतःच्या बँकेच्या ए टी एममधून तुम्ही दरमहा पाच मोफत व्यवहार म्हणजे पैसे काढणं आणि बॅलन्स चेक करू शकता. दुसऱ्या बँकेच्या ए टी एममधून मेट्रो शहरांमध्ये तीन आणि नॅनो मेट्रो शहरांमध्ये पाच मोफत व्यवहार करता येतात. ही मर्यादा ओलांडल्यानंतर प्रत्येक व्यवहारासाठी तुम्हाला वरील शुल्क द्यावं लागेल. विशेष म्हणजे काही बँका मोफत व्यवहारांची संख्या पाच वरून तीन पर्यंत कमी करण्याचा विचार करत आहेत, ज्यामुळे तुम्हाला लवकरच शुल्क भरावं लागू शकतं. पण हे शुल्क का वाढत आहे? त्याचं कारण म्हणजे white label A T M operators आणि बँकांनी सांगितले की A T M maintenance, cash loading आणि सुरक्षेचा खर्च वाढला आहे. यामुळे त्यांनी इंटरचेंज फी वाढवण्याची मागणी केली, जी आर बी आयने मान्य केली. याचा परिणाम विशेषतः छोट्या बँकेच्या ग्राहकांवर होईल, ज्या मोठ्या बँकांच्या ए टी एम नेटवर्कवर अवलंबून असतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे याचा तुमच्या खिशावर काय परिणाम होईल, ते म्हणजे जर तुम्ही वारंवार दुसऱ्या बँकेच्या ए टी एमचा वापर करत असाल तर तुमचा खर्च वाढणार आहे. उदाहरणार्थ, जर तुम्ही महिन्यात दहा वेळा दुसऱ्या बँकेच्या ए टी एममधून पैसे काढत असाल आणि मोफत मर्यादा तीन असेल तर तुम्हाला सात व्यवहारांसाठी एकोणीस रुपये प्रति व्यवहार म्हणजे जवळपास एकशे तेहतीस रुपये जास्त द्यावे लागतील. बॅलन्स चेकिंगसाठीही प्रत्येक वेळी सात रुपये द्यावे लागतील, ज्यामुळे छोट्या छोट्या गोष्टींसाठीही खर्च वाढेल. तुम्ही या शुल्कापासून कसे वाचाल? तर तुम्ही तुमच्या बँकेच्या ए टी एमचा जास्तीत जास्त वापर करा, कारण त्यात पाच मोफत व्यवहार मिळतात. बॅलन्स तपासण्यासाठी ए टी एम ऐवजी तुमच्या बँकेचं मोबाईल ॲप किंवा यू पी आय ॲप्स जसं की गुगल पे, फोनपे किंवा भीम वापरा.
यात बॅलन्स चेकिंग मोफत आहे. शक्य असल्यास एकाच वेळी जास्त रक्कम काढा, जेणेकरून तुम्हाला वारंवार ए टी एमला जावं लागणार नाही. डिजिटल पेमेंट्सचा वापर वाढवा, जसं की यू पी आय, कार्ड किंवा ऑनलाईन बँकिंग, ज्यामुळे ए टी एमवरील अवलंबित्व कमी होईल. आर बी आयने बँकेचा उद्देश डिजिटल पेमेंट्सला प्रोत्साहन देणं आहे, कारण कॅश हाताळण्याचा खर्च जास्त आहे. यामुळे कदाचित भविष्यात अजून काही शुल्क वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे आतापासूनच डिजिटल पेमेंट्सकडे वळणं फायद्याचं ठरेल. एक मे दोन हजार पंचवीस पासून ए टी एम व्यवहार महागणार आहे आणि याचा थेट परिणाम तुमच्या खिशावर होणार आहे. त्यामुळे आतापासूनच तुमच्या बँकेच्या ए टी एमचा जास्त वापर करा, डिजिटल पेमेंट स्वीकारा आणि अनावश्यक शुल्क टाळा. तुम्हाला हे नवीन नियम कसे वाटतात आणि तुम्ही यापासून वाचण्यासाठी काय करणार, आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.